गेले 10 दिवस आम्ही जो आमच्या प्रभागामध्ये घरोघरी जे फिरतोय प्रचार करत, तर आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि गेल्या 15-20 वर्षामध्ये आम्ही जे काम विशेषतः माझ्या जुन्या वॉर्डामध्ये, त्यात मग सुमित्राजे उद्यान आलं, कामटे उद्यान आलं, नव्यानं आता जे बीव्हीजीच्या समोर जे उद्यान नवीन निर्मित होतंय त्याचं काम असेल, रस्त्यांची कामं असतील, आपल्याला माहिती असेल कॉन्क्रीट रोड आमच्या वॉर्डामध्ये जवळजवळ 2 कॉन्क्रीट रोड शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून झालेले आहेत. त्यामुळे आमच्या वरच्या भागामध्ये प्रचंड कामं झालेली आहेत. आणि आता जो नव्यानं प्रभाग जो आमचा वाढीव प्रभाग झालेला आहे, ज्यात कुपा कॉलनी, कांगा कॉलनी, स्वरूप कॉलनी, सुस्वरूप कॉलनी, शिक्षक कॉलनीचा काही भाग, या भागामध्ये सुद्धा आम्ही जेव्हा फिरतोय तेव्हा लोकांच्या पण लक्षात येतोय की आम्ही वरच्या भागात जेव्हा आम्हाला संधी होती तेव्हा जी काय काय काम आम्ही केलेले आहेत, त्यामुळे लोकांच्या सुद्धा आमच्या बाबतीत अपेक्षा वाढलेल्या आहेत. मी आणि भारती सोलंकी आम्ही दोघं या वॉर्डाचे उमेदवार आहोत आणि आम्हाला खात्री आहे की ह्या सर्व कॉलनीतनं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळेल. त्याचबरोबर भीमाबाई आंबेडकर नगर व लीलाताई हाऊसिंग सोसायटी या दोन्ही भागातून आम्हाला चांगला प्रतिसाद आहे, कारण आज दोन्ही महाराजांचं पॅनल असल्यामुळं लोकांना ही खात्री आहे की दोन महाराजच सातारासाठी आणि विशेषतः भीमाबाई आंबेडकर नगर या परिसरासाठी त्यांच्या सुखसुविधासाठी कायम अडचणीत कामाला आलेले आहेत आणि ह्या पुढे सुद्धा त्यांची कामं होतील. त्यामुळे आम्हाला निश्चित खात्री आहे की आम्ही दोघंही चांगल्या मतांनी विजयी होऊ आणि नक्कीच आमचं यश निश्चित आहे. धन्यवाद.
गेल्या 10 दिवसापासून आम्ही जो आता प्रचार करत आहोत, तिथं आम्ही लोकांच्या काय कामं आहेत, जी त्यांची अडीअडचणी आहेत ते जाणून घेतले. ते अडीअडचणी आम्ही पूर्ण करण्यासाठी आम्हाला त्यांचे सहकार्य हवं आहे. आम्ही ते त्यांचं पूर्ण करूया. आणि मागच्या गेल्या 2011 मध्ये मी माझी नगरसेविका होऊन गेले. मला वार्डातली कामं कशी करायची काय याचा मला अनुभव आहे. तर मी त्याच्यासाठी आता परत प्रयत्न करेन की मी त्यांच्या अडीअडचणी पूर्ण करू शकेल. बस एवढं सांग. वार्डातल्या प्रभाग 4 मधल्या सगळी नागरिकांना माझी विनंती आहे की निशांत पाटील आणि सौ भारती सोलंकी यांना आपण भरघोस मतांनी विजयी करा. आम्ही तुमचे सगळी कामं आहेत, जी तुमच्या अडचणी आहेत ते आम्ही पूर्ण करू.
प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार निशांतजी पाटील, माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक, आणि सौ भारती सोलंकी, माजी सभापती आणि माजी नगरसेविका या इथं उमेदवार म्हणून आहेत. आणि मी आता जवळजवळ त्यांचं सर्व पाहिलं, प्रचाराची यंत्रणा वगैरे, तर अत्यंत प्रभावीपणे त्यांनी प्रचार यंत्रणा राबवलेली आहेत आणि उगाच काही त्या फिरत नाहीत, आश्वासन देतात, त्या पूर्ण आश्वासक आहेत. आणि ज्या काही यांच्या आता वार्डात फिरताना नागरिकांनी ज्या काही समस्या त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या त्यांनी अत्यंत म्हणजे त्याचा त्यांनी सगळं टिपण करून त्या कशा सोडवायच्या त्याही आत्तापासूनच त्यांनी सुरुवात केलेली आहे. म्हणजे अत्यंत एक पॉझिटिव्ह विचार घेऊनच त्या ह्या वार्डात फिरत आहेत. आणि मला आशा आहे की दोघेही या प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यास ते कटिबद्ध आहेत आणि त्या सोडवतील, म्हणूनच मी त्यांच्याबरोबर आहे की मला पूर्ण विश्वास आहे की हे दोघेही उमेदवार वार्डातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यास समर्थ आहेत. ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी असतील त्या सोडवतील आणि नगरपालिकेने सुविधा देण्याच्या व्यतिरिक्त इतरही काही अडचणी आहेत त्याही त्यांनी समजावून घेतल्या, हे विशेष आहे आणि दोघंही सोडवतील. माझी नागरिकांना ह्या प्रभाग क्रमांक 4 मधील विनंती आहे की त्यांनी भरघोस मतानं या दोन्ही उमेदवारांना कमळ या चिन्हाच्या बटनासमोरील बटन दाबून भरघोस मतानं विजय करावा, एवढीच माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
आहे का माईक बरोबर? नमस्कार, मी डॉक्टर सचिन साळुंके, मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. आता प्रभाग क्रमांक 4चे भाजपचे अधिकृत उमेदवार निशांत दादा पाटील आणि भारती सोळंकी ताई यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी प्रभागात फिरत आहे. तर नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कोपरा सभा असो, पदयात्रा असो, त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. घर टू घर प्रचार केलेला आहे आणि एकंदर परिस्थिती पाहता प्रभाग क्रमांक 4 नाही तर संपूर्ण सातारा शहरामध्ये भाजपचं कमळ फुलणार आहे, याबद्दल मला निश्चित खात्री आहे.
नमस्ते, मी अश्विनी हुबळीकर, भारतीय जनता पार्टी बेटी बचाओ बेटी पढाओ प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष आहे. आपल्या प्रभाग 2 मधनं छत्रपती आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले आणि आदरणीय छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी अधिकृत उमेदवारी आपल्या भारतीताई सोळंकी आणि निशांतदादा पाटील यांना दिली आहे. तर मी प्रभागातल्या सर्व मतदार लोकांना एवढंच विनंती करेन की आमच्या ताईंना आणि दादांना भरघोस मतांनी निवडून आणा. त्यांचं काम खूप सुंदर आहे. ह्या आधी पण त्यांनी केलेलं आहे, त्यामुळे सर्वांना माहिती आहे, अनुभव आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून आणा, एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.